रामकृष्ण हरी, जय जय विठू माऊली. नीलनाभी आकाशी चंद्र उगवला, नीलनाभी आकाशी चंद्र उगवला, कौशल्येच्या मांडीवरी राम झोपला, कौशल्येच्या मांडीवरी राम झोपला. माझ्या रामाची किती करू सेवा, माझ्या रामाची किती करू सेवा, सेवा करताना मिळेल मला मेवा, सेवा करताना मिळेल मला मेवा. चौदा वर्षे राम माझा वनी धाडीला, चौदा वर्षे राम माझा वनी धाडीला, कौशल्येच्या मांडीवरी राम झोपला, कौशल्येच्या मांडीवरी राम झोपला. नीलनाभी आकाशी चंद्र उगवला, नीलनाभी आकाशी चंद्र उगवला, कौशल्येच्या मांडीवरी राम झोपला, कौशल्येच्या मांडीवरी राम झोपला. माझ्या रामाची किती करू भक्ती, माझ्या रामाची किती करू भक्ती, करताना मिळेल मला मुक्ती, करताना मिळेल मला मुक्ती. चौदा वर्ष राम माझा वनी धाडीला, चौदा वर्ष राम माझा वनी धाडीला, कौशल्येच्या मांडीवरी राम झोपला, कौशल्येच्या मांडीवरी राम झोपला. माझ्या रामाचं किती करू ध्यान, माझ्या रामाचं किती करू ध्यान, ध्यान करताना जाईल माझा प्राण, ध्यान करताना जाईल माझा प्राण. चौदा वर्ष राम माझा वनी धाडीला, चौदा वर्ष राम माझा वनी धाडीला, कौशल्याच्या मांडीवरी राम झोपला, कौशल्याच्या मांडीवरी राम झोपला. धन्यवाद.